बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातील स्वच्छता उपक्रमाची. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं येवल्यात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. विविध ठिकाणी राबवण्यात आलेल्या मोहिमेत तब्बल सहा टन कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात आली. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त स्वच्छ भारत अभियानचे स्वच्छता दूत तथा पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली येवला शहर परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेत येवला शहरातील सर्व राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी तथा पदाधिकाऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. या मोहिमेदरम्यान प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी तथा सर्व पक्षीयांनी मिळून सहा टन कचरा संकलित केला आहे. या मोहिमेचं आता परिसरात कौतुक होत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जन्मदिनी येवला केंद्रातर्फे हे महास्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. हे साला दरवर्षी हे अभियान राबवण्यात येत आहे. दरवर्षी मी व आमचे सर्व सहकारी इथं सहभागी होतात असत्या. येवले नगरपालिकेला सुद्धा याचं मोठं स मोठा सहकार्य मिळत असतं, कारण हे जे कार्यकर्ते आहेत, सदुसष्ट ते शंभर कार्यकर्ते आहे, यांनी सकाळी साडेआठ वाजेपासून हे स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. शंभर एक भोत असा कचरा गोळा केलेला आहे. कुठली संघटना अशी नाही की इतके प्रामाणिकपणे काम करत असत्या. ही संघटना अशी आहे की ही स्वतः तन मन धन लावून स्वतःचे झाडू आणून, पावडे आणून स्वतः ही स संकल्पना राजीव राबीत असत्या. याच्यात कर्माशी असेल, लहरे असेल, त्यांची सर्व टीम असेल, ही अगदी प्रामाणिकपणे स्वच्छता मोहीम राबवित आहे. आत्ताच तहसील आवारामध्ये खूप स्वच्छता मोहीम राबवली. आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते त्याच्यात सहभागी झालो.
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते Priyanka pipe motors and machineries. आमच्याकडे सर्व प्रकारच्या तीन एच पी ते बारा H P single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. Priyanka pipe motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.